चल चल चल, माझ्या संग चल, माझ्या संग चल. ओके, तर आता मित्रांनो काय करायचंय, लपाछपी खेळायची. बघा पिहू छान छान नटलेली आहे आणि दोघंच लपणार आहे या. तर ह्या दोघांना पिहून शोधून काढायचे घरामध्ये. ओके पिवड्या, रेडी तू? Ready ready? Okay, good good. हा चल, चला चला चला. आता इथं आपण one two three four five six करू. हा हम्म, कर. वन म्हण, वन टू थ्री म्हण, म्हण. व येऊ का, येऊ का विचार, विचार येऊ का, येऊ का विचार की, येऊ का विचार की. ये- अगं विचार ना, लाज ती का म्हण, येऊ का म्हण. हा चल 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 चला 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 चला. बघ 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 कुठे कुठं कुठे कुठे कोणीकडे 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 कोणीकडे. हा इथं लपल्यात काय? इथं लपल्यात दोघं जण. कुठं लपल्यात आता? इथं कुठं कुठं कुठं?
तिथं जा, तिकडे बघ जा, तिकडे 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 नाही.
तिकड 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 चल, तिकड चल. पिऊच्या लपाछपी बघा आता कसं पळतंय. डुंग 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 डुंग. कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत? हात का गवले? कुठे कुठे? इथं इथं. दर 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 दर, उठ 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 उठ, दर दर दर. हा हम्म. धप्पा कर, धप्पा धप्पा. हम्म. हम्म. <laughs> पिवडीला पिवडी पिवडे तुला धप्पा घातला. आ धप्पा. हा <laughs> आता तुम्ही लपून बस. आता ओम्या तू राज्य की जा बाहेर. पिवड्या लपून बस, लपून बस, जा. पळ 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 पळ, लपून बस. कुठं कुठं लपून बसते, कुठं लपून बसते? इथं मागं का? अय्यो कशी लपून बसली. हम्म, कुठे या? ए लपून बस पटकी ना पट. ए डोळा झाक रे, डोळा झाक. त्यांना लपून बसत घ्या. हा रेडी ओमा, रेडी का? येऊ का रे? हा चल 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 चल. बघ आता ओमाला सापडते का? हम्म, पिहू कुठे गेली, पिहू कुठे गेली, पिहू कुठे गेली, गेली गेली गेली. पिवडी सापडलीच नाही, सापडलीच नाही. हा कुठे आहे कृष्णा, कुठे आहे? ओमाला तर कोणच सापडत नाही बाबा. कुठे आहे कृष्णा? नाही इथं पण नाही, तिकडे नाही, बाहेर नाही, बाहेर नाही. आतनं कडे लावली आणि बाहेर कसा जातो तो? कुठे गेलाय बघ कृष्णा, बघ कुठे गेलाय. हा कुठे गेलाय? तिकडे गेलाय
नाही, इकडे कोण नाही आलं.
कृष्ण गेलाय.
इकडे नाही कोण आलं.
तुला पिवडी पिव पिवडी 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 बघ, पिवडी बघ. कुठे लपली, कुठे लपली पिवडी? पिवडी कुठे लपली, कुठे लपली पिवडी? अरे पिवडी एक एक कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? ए, कोणी सांगितलं पिवडी तिथं? चल चल जा. नाही नाही, लप लप बाबू, सांगू नको. नाही नाही सांगत. हं, बस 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 बस. आम- आम्ही पे- पिवडीला बघितलंच ना, आम्ही पिवडीला बघितलंच नाही. कृष्ण हा.
काका, ते घरातच नव्हते.
गवतच नव्हती का पिवड्या? होय ग. धप्पा धप्पा घालायचं. लगे रडायला लागली माकड तोंडी. जा, धप्पा घाल, धप्पा घाल, धप्पा घाल, धप्पा घाल.
आता कृष्ण आहे, कृष्ण आहे.
पिवड्या, धप्पा घाल. कृष्णा, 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 कृष्णा कुठे गेला? कृष्णा, कृष्णा, ए यार बस ए, लपाछपी संपली, आऊ दे आम्हाला.
मला
कृष्णा, हं?
मला
कुठे कुठे कुठे?
मामीच्या इथे लपलं होतं.
चला, ओके ओके, बस करा. चला, ओके, बाय बाय कर पिवड्या, बाय बाय कर. व्हिडिओ लाईक कर व्हिडिओला. ए पिवड्या, व्हिडिओ लाईक करा म्हण.
व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा. हां, व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा.
हां, व्हेरी गुड.
करा.
होय, कसं बोलते पिलू.